चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जे मुंबई पोलीस भरती झालेली आहे आज म्हणजे 12 तारखेला, त्याचा आपण गणिताचे सोल्युशन्स बघणार आहोत. तर ते थोड्याच वेळात आता आपण लेक्चरला सुरूच करूया. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक से बढ़कर एक भन्नाट ट्रिक्स बघायला भेटतील. ठीक आहे, चुकून दुसरा पेपर ओपन झाला होता. ठीक आहे, तर पहिला प्रश्न बघा काय दिलेला आहे, 8x वजा 4 दिलेला आहे. काय दिलेलं आहे, 8x वजा 4 बरोबर दिलेला आहे 3x plus 6. म्हणजेच काय दिलेलं आहे तुम्हाला, 8x वजा 4 बरोबर दिलेलं आहे 3x अधिक 6. तर तुम्हाला विचारलेलं x plus 1, x plus 1चा घन किती. तर बघा पहिले तर 8x आणि 3x, हा जो 3x आहे ह्या साईडला घेऊ आपण, 3x ह्या साईडला घेतला तर 8x मधनं 3x वजा होतील. हा जो वजा 4 आहे आपण जर तिकडे पाठवला तर हा अधिकमध्ये जातो, म्हणजे 6 प्लस 4 किती झालं, इकडे 10 झाला. 8 मधनं 3 वजा केले तर किती राहतील, 8 मधनं 3 वजा केले तर 5x राहतील. मग हा जो x आहे 5, हा जो गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जातो. मग किती आली किंमत, x ची किंमत आली 1. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे, x अधिक 1चा घन किती, x अधिक 1चा घन किती. मग x ची किंमत 2 आली तर 2 ह्याच्यामध्ये ठेवा, 2 अधिक 1 किती येणार आहे, 2 अधिक 1 3 होतात, म्हणजे 3चा घन जर तुम्ही काढला तर तो किती येतो, 27 येतो. ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं उत्तर असेल. त्यानंतर तुम्हाला विचारलेलं 210 25चं वर्गमूळ किती. तर सर्वप्रथम वर्गमुळात दिलेलं आहे 210 आणि 25. आता शेवटी 5 आहे आणि त्याच्यामध्ये पण 25 आहे, तर एकक स्थानचा अंक तर हमखास किती असणार आहे, 5 असणार आहे. मग शेवटचे 2 अंक डिलीट करायचे असतात, 210 उरलेले आहेत. तर हे 210 असं संख्या शोधायची तुम्हाला जे लगतच्या संख्येचा गुणाकार असू शकतो. म्हणजेच काय, तुम्हाला शोधायचं आहे की हे कोणत्या दोन वर्गाच्या संख्येत येतं.
तर आपण जर बघितलं तर 14चा वर्ग किती येतो, तर 196 येतो आणि 15चा वर्ग घेतला तर हा येतो 225. ठीक आहे, 15चा वर्ग 225 आणि 14चा वर्ग 196. तर हे जर ह्याच्यामध्ये असेल तर लहान संख्येचा तुम्ही काय करा, वर्ग लिहा तो, म्हणजे 145 हे तुमचं उत्तर येईल. म्हणजे हा जो 14 आहे हा आधी लिहा, 145 हे तुमचं उत्तर असेल. ठीक आहे, याला दुसरी पद्धत आहे, तुम्हाला अशा संख्या शोधायच्या ज्यांचा गुणाकार 14 म्हणजे लगतच्या संख्या ज्यांचा गुणाकार किती आला पाहिजे, 210. मग तुम्ही यांचा जर गुणाकार केला तर यांचा गुणाकार किती येईल, 14 पंचे 70, हातचे आले 7 आणि 14 आणि 7 किती होतात, 21 होतात. तर सगळ्यात त्याच्यामधली पण लहान संख्या तुम्ही लिहायची आहे 210, ज्यावेळेस अशा प्रकारचं गणित असेल. ठीक आहे, दुसरं जर वर्गमूळ असलं असतं तर त्याच्या पद्धती वेगळ्या आहेत काढायच्या. त्याच्यानंतरचं नेक्स्ट गणित बघा, राजू आणि रोहितच्या उंचीचे प्रमाण दिलेले आहे किती, 4:3 आहे. जर रोहित 1.2 मीटर असेल तर राजूची उंची किती? तर राजू आणि रोहित, ठीक आहे, रोहित यांचं गुणोत्तर किती दिलेलं आहे, 4:3 दिलेलं आहे उंचीचं, आणि रोहितचं दिलेलं आहे तुम्हाला 3 नसून 1.2 मीटर आहे. म्हणजे हे जे गुणोत्तर आहे 3, हे 3 न ग्राह्य धरता किती ग्राह्य धरायचं, 1.2 मीटर. आणि तुम्हाला विचारलंय की राजूचं हे किती आहे, हाईट किती आहे, तर राजूची हाईट 4 आहे. 4 बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, काय येईल, 4 गुणिला 1.2 छेदामध्ये हा 3, 3 ने ह्याला भाग दिला तर 0.4 येतो, 4 त्रिक 12, मग 4 गुणिला 4 16 येतात आणि पॉईंट नंतर एकच संख्या आहे म्हणून एक पॉईंट नंतर एक संख्या दिसली पाहिजे, म्हणजे 1.6, 1.6 हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा काय दिलेलं आहे, 70 रुपये 70ला एक खेळणे खरेदी केल्यानंतर रामूने तेच खेळणे विकताना 15% नफा मिळवला. आता आपण नफा काढताना दोन पद्धती वापरू शकतो. इथे बघा कशा प्रकारचं, तर 70 रुपयाची गोष्ट आहे, 15 रुपये नफा काढला म्हणजे 100 प्लस 15 करणार, छेदामध्ये 100 करणार, मग त्याची काय भेटेल तुम्हाला, विक्री किंमत भेटेल. म्हणजे इथे काय, 100वरती 15 रुपये नफा म्हणजे 115 रुपयाला विकला असणार आहे, छेदामध्ये 100. मग हे शून्य, हा शून्य कटला, खालचा शून्य आपण काढत नाही. या 115 गुणिला 7 जर केलं, 115 गुणिला 7 जर केलं तर 7 गुणिला 5, 7 गुणिला 5 किती होतं, 7 5 35, ह्याचे किती आले 3, आणि 7 आणि 3, 7 1 7 आणि 3 10 होतात. त्याच्यानंतर 10 झाले, हातचा आला 1, 7 1 7 आणि 1 8, म्हणजे 805 आलं वरती गुणाकार ह्या दोघांचा, 7 गुणिला 115चा, आणि छेदामध्ये किती उरले 10, तर 10चा हा शून्य काढला तर इथे पॉईंट ठेवतो, म्हणजे 80.5 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक 2. याला दुसरी पद्धत काय, काय, तर 10वरती 100वरती 100% नफा मिळाला, म्हणजे 100वरती त्याने किती रुपये मिळवले, तर 15 रुपये नफा मिळवला, म्हणजे त्याची विक्री किती झाली 115ला. गणितात काय दिलं की 70 रुपयाचं खेळणं आहे, म्हणजे 100 रुपयाचं नसून 70 रुपयाचं आहे, तर 115 जी विक्री किंमत झाली ते बरोबर किती, सेम होणार आहे 70 गुणिला 115 छेदामध्ये 100. पण तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज नाही, ह्याच्यामध्ये थोडासा कन्सेप्ट आहे, ठीक आहे, थोडंसं किचकट वाटू शकतं काही विद्यार्थ्यांना. त्याच्यानंतर नेक्स्ट गणित बघा 14 नंबरचं काय दिलेलं आहे, 17 गुणिला 29 दिलेलं आहे. 17 गुणिला 29 केलेलं आहे. 17 गुणिला 29 बरोबर 493 दिलं आहे. 17 गुणिला 29 बरोबर 493 दिलंय, तर 170 गुणिला 0.0 म्हणजे आता इथे 17 आहे, इथे 170 केलंय, इथे 29 आहे, इथे 29 केलंय, म्हणजे तुम्हाला काय जास्त डोकं लावायला दिलं नाही त्यांनी. हे 493च्याच फॉर्मॅटमध्ये उत्तर आहेत, फक्त तुम्हाला बघायचं आहे पॉईंट कुठे येईल. तर पॉईंटचं बघा, हा जर मी 0 कट केला तर हा जो पॉईंट असतो मी तो इथे शिफ्ट करू शकतो, म्हणजे इथं किती राहतील, फक्त इथे राहतील 0.29, कारण की हा जो पॉईंट आहे मी हा इथला 0 काढतो आणि हा पॉईंट इथे शिफ्ट करतो. आता पॉईंट नंतर किती संख्या आहेत, तर 2 संख्या आहेत, मग ह्या दोघांचा गुणाकार केल्यानंतर 493 येणार एवढं तर कन्फर्म आहे. पण पॉईंट नंतर किती संख्या यायला पाहिजे, इथे 0.29 म्हणजे पॉईंट नंतर फक्त 2 संख्या दिसल्या पाहिजे, म्हणजे 4.93. 4.93 कुठे आहे, ऑप्शन क्रमांक डी ला तुमचं उत्तर असेल. ठीक आहे, भरपूर विद्यार्थ्यांना ह्याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, तर 4.93 ह्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतरचं बघा, 1 मीटरमध्ये किती किलोमीटर असतात, एका मीटरमध्ये किती किलोमीटर असतात, तर बघा 1 किलोमीटर म्हणजे किती, तर 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर होतात. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर होतात. तर तुम्हाला विचारलं की एका मीटरमध्ये किती किलोमीटर असतं, मग 1 मीटर बरोबर हा जो हजाराने गुणलं होतं इकडे फक्त भाग द्यायचा हजाराने. किती शून्य आहेत, तर 3 शून्य आहेत. किती शून्य आहेत, तर 3 शून्य आहेत. 3 शून्य असल्यामुळे काय करायचं आहे तुम्हाला, 3 शून्य असल्यामुळे पॉईंट नंतर वरच्या पॉईंट नंतर पॉईंट दिल्यानंतर तुम्हाला 3 संख्या दिसल्या पाहिजे. मग 1, 2 आणि 1, हा जो वरचा एक आहे तो तर कुठेतरी लिहावा लागेल ना, मग 0.001, किंवा तुम्ही असंही करू शकता. बघा कसं करणार, 1 छेदामध्ये 1, 2 आणि 3. मग हा जर 0 कटला तर इथे मी पॉईंट लिहू शकतो, हा जर 0 कटला तर हा पॉईंट मी इथे शिफ्ट करणार इथून इथपर्यंत, ठीक आहे. आणि हा जर 0 कटला तर पॉईंट इथून इथपर्यंत शिफ्ट होईल, म्हणजेच किती आला 0.001. किती आला 0.001. किती ऑप्शन, ऑप्शन क्रमांक डी हे तुमचं उत्तर असेल. ठीक आहे, त्यानंतर बघा काय गणित दिलेलं आहे, त्यानंतरचं गणित बघा काय दिलेलं आहे. जर ए आणि बी चे वयाचे प्रमाण दिलेलं आहे 3:5, 10 वर्षानंतर त्यांचे प्रमाण किती झालेलं आहे? 31:45. मग ए आणि बी यांचं गुणोत्तर काय दिलं होतं? 3:5. म्हणजे मी म्हणू शकतो त्याचं एचं वय 3x आहे तर बीचं वय किती आहे? 5x. मग तुम्हाला ऑप्शनमध्ये पण 3 आणि 5 यांची जी जोडी योग्य वाटते ती तुम्ही डायरेक्ट ऑप्शनवरनं पण काढू शकता. ऑप्शनमध्ये ऑलमोस्ट 3 आणि 5च्याच ह्याच्यामध्ये आहे. मग त्यांनी काय म्हटलेलं आहे त्याच्यानंतर, जर एचं वय, कारण काय विचारलं बघा पुढे, 10 वर्षानंतर म्हटलेलं आहे, म्हणजे एचं पण वय 10 वर्ष वाढेल तर बीचं पण वय 10 वर्ष वाढेल. असं एकंदरीत दोघांचं वय जर ॲडिशन झाली, यांची बेरीज झाली तर ते किती यायला पाहिजे? 31/45 यायला पाहिजे. किती आली पाहिजे? 31/45. मग हा 5x जो आहे तिकडे गुणाकारात घेऊ शकता, किंवा जर तुम्ही लॉजिकली विचार केला, लॉजिकली जर विचार केला, मला इथे 31 आले पाहिजे आणि वरती सॉरी खाली 45 आले पाहिजे, तर मी 10 याच्यामधनं जर वजा केले, हे जे 10 मिळालेत मला, हे जर 10 वर्षानंतरच्या गोष्टी जर मी वजा केल्या ॲड न करता, तर मला इथे किती भेटेल? 21 भेटेल आणि खाली भेटेल 35. म्हणजे 3x बरोबर किती झाले? 21 आणि 5x बरोबर किती झाले? 35. मग तुम्ही बघा ह्याच्यामध्ये जर ह्या 3ने ह्याला भाग दिला तर इथे 7 येतो, या 5ने इथे भाग दिला तर 7 येतो. म्हणजे x ची किंमत दोन्ही ठिकाणी सेम आली, म्हणजे x किती असणार आहे तुमचा? 7. मग एचं वय किती होणार आहे? 3 गुणिला 7 किती झालं? 21. आणि 5x बरोबर 5 गुणिला 7 बरोबर किती येईल? 35. म्हणजे 21 आणि 35 हे तुमचं उत्तर असेल. परत एकदा समजून सांगतो बघा काय केलं आपण. त्यांचं वय मानलं, एचं वय मानलं 3x, कारण की वयाचं प्रमाण दिलंय त्यांच्या आजचं 3x आणि 5x. ठीक आहे. यांनी काय म्हटलं की ज्यावेळेस त्यांचं 10 वर्षानंतर ए आणि बीचं, ठीक आहे, जर 10 वर्षानंतर त्यांचं वय किती होणार आहे? 31 आणि 45 होणार आहे गुणोत्तरामध्ये. पण हे कसं वाटत आहे, हे तुम्हाला लॉजिकल फिगर वाटत आहे, म्हणून मी इथून डायरेक्टच 10 10 वजा करून पाहिले तर इथे किती आले? 31 वजा 10 म्हणजेच 21 आले आणि छेदामध्ये 45 वजा 10 म्हणजे 35 आले. म्हणजे तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता जर 3x आणि 5x, कसं म्हणू शकता, 3x छेदामध्ये 5x बरोबर किती आहे? 21 आणि 35. जर ह्या x ची किंमत याने याला भाग दिल्यानंतर दोन्ही ठिकाणी समान राहते तर तुम्ही म्हणू शकता जे 21 आणि 35 आलेलं आहे तेच तुमचं काय असणार आहे? एज असणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हे तुमचं उत्तर असेल. त्यानंतर दिलेलं आहे तुम्हाला की 2 तास 30 मिनिटे व 15 सेकंदामध्ये एकूण किती सेकंद असेल? 2 तास 30 मिनिटे व 15 सेकंदामध्ये एकूण किती सेकंद असेल? तर 2 तास म्हणजे किती, किंवा तुम्ही उलटं जाऊया, 15 सेकंद लिहिले प्लस 30 मिनिटे. आता याला सेकंदामध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर 30 मिनिटे म्हणजे किती सेकंद होतात, तर 30 गुणिला 60, 30 गुणिला 60 म्हणजेच किती, 1800 सेकंद. किती सेकंद झाले, तर 1800 सेकंद झाले. आता हे 15 मी नंतर लिहितो. त्याच्यानंतर हे 30 मिनिटाचं झालं, 30 मिनिटं म्हणजे 1800 सेकंद. तर 2 तास म्हणजे किती, तर 2 तास म्हणजे किती मिनिटे, तर 2 गुणिला 60 म्हणजे 120 मिनिटे. आणि 120 मिनिटाला परत मी सेकंदात कन्वर्ट करायचं असेल, बदलायचं असेल तर मला 60ने परत गुणावं लागेल. 6 6 36, 36 दोन्ही 72, म्हणजे 72 वरती हे 2 शून्य ठेवून देऊ, म्हणजेच किती येईल 7200. मग 2 तास म्हणजे 7200 सेकंद आणि 30 मिनिटे म्हणजे 1800 सेकंद, त्यामध्ये 15 सेकंद जर मी ॲड केले तर किती येतील, हे 15 येतील. तर शेवटी 15 बघा 8015 आणि 9015 मध्ये आहे. त्याच्यानंतर या दोघांची बेरीज करू, 8 आणि 2 10, हातचा आला 1, 8 आणि 1 9, किती झाला 9015. तर याचं उत्तर किती येणार आहे, 9015 याचं उत्तर असेल. त्यानंतर बघा, जर एका शहराची लोकसंख्येची वाढ 2000वरून 25,000 झाली, मग वाढ झाली तर नॉर्मल जर वाढ काढायची असते, फक्त वाढ काढली असती आपण की पहिले 20,000 होती, आता 25,000 झाली, 2000 नाही आहे 20,000 आहे. 20,000वरनं जर वाढ 25,000 झाली असती तर आपण काय म्हटलं असतं की जे 25,000 वाढ झाली ती ॲक्च्युअलमध्ये 20,000वरती किती वाढ झाली, तर तुम्ही म्हटलं असते की एकूण वाढ झाली असती 5,000ची. मग ही 5,000ची जी वाढ झाली आहे तर तुम्हाला ज्यावेळेस त्याच्या टक्केवारीमध्ये काढायचं असतं, ती वाढ काढली आपण, ही झाली वाढ, ठीक आहे. जर त्याचा टक्के काढायचा असतो तर आपण भागीला ज्या गोष्टीवरती तुमची वाढ झाली आहे, कोणत्या गोष्टीवरती वाढ झाली आहे, तर 20,000वरती, 20,000वरती वाढ झाली आहे आणि टक्के काढताना गुणीला 100 करतो आपण, ठीक आहे. मग हे 2 शून्य कटले, इथले 2 शून्य कटले, इथे 5,000 होतं तर हे 2 शून्य कटले, इथे 2 शून्य कटले, तर किती येणार आहे 50 छेदामध्ये 2, किती आले 25% आले. किती आले 25%, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी हे तुमचं काय असेल, उत्तर असेल. त्यानंतरचं नेक्स्ट गणित बघा, 28% गुणोत्तराचे स्वरूपात रूपांतरित करा. मग 28% म्हणजे काय, 28%, आता ह्या टक्केवारीचं चिन्ह दिसला तर मी सांगितलेलं आहे की ह्या टक्केवारीचं चिन्ह इंग्लिशमध्ये पर्सेंट होतो, म्हणजे प्रति शेकडा किंवा प्रति शंभरी. मग हा चिन्ह दिसला की डायरेक्ट तुम्ही काय करायचं असतं, भागीला 100 करायचं असतं. आणि हेच तुम्हाला विचारलं की याचं गुणोत्तर किती होईल. मग याला 7 4ने भाग दिला, 7 चोक 28, 4 25 चोक 100, म्हणजे 7 25 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक ए. त्यानंतरचं नेक्स्ट गणित बघूया.
गणित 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 गणित, उडी बाबा किधर लब गया गणित. बघा काय गणित दिलेलं आहे, 45 नंबरचं गणित बघू काय दिलेलं बघा. 1/12, इकडे घेतो थोडं. काय दिलेलं आहे, 1/12 प्लस 1/15 प्लस 1/20 दिलेला आहे. ठीक आहे, तर आता तुम्हाला जर यांचा लसावी काढायचा असेल तर तुम्ही लसावी पद्धतीने पण जाऊ शकता की यांचा लसावी किती येतो. तर तुम्ही म्हणू शकता की याचा लसावी, या तिन्ही संख्यांचा लसावी 180 येतो. मग इथे 180 छेदामध्ये आणण्यासाठी मला इथे कितीने गुणावं लागेल, तर इथे मला 15ने गुणावं लागेल. मग छेदाला जर मी 15ने गुणलं तर अंशाला पण 15ने गुणावं लागेल. मग पहिला होईल 15, किंवा आपण एक एकाला कन्वर्ट करूया. मग इथे छेद लसावी म्हणजे 180 आणण्यासाठी बघा ह्याला पण 180 आणायचं आहे. मग इथे 15ने गुणलं, इथे 15ने गुणलं, म्हणजे वरती येईल 15, खाली येईल 180. कशाला, तर 12 1/12ला प्लस दुसऱ्याला 1/15ला मी कसं लिहू शकतो, ह्याला मी कितीने गुणू, तर 12ने गुणलं, 12/180 प्लस तिसऱ्याला जर मी 180 करायचं आहे तर मी इथे कितीने गुणू शकतो, तर तुम्ही म्हणाल की 180 आणण्यासाठी 9ने गुणेल. मग वरती पण आपल्याला 9ने गुणावं लागेल, 9 छेदामध्ये 180. आता छेद कसे झाले, समान झाले, छेदामध्ये 180 लिहिलं, वरती अंशामध्ये किती होईल बघा, 15 प्लस 12 27, 27 प्लस 9, 27 प्लस 9 36 होतात. आता ह्याला जर मी भाग दिला तर 1/5 हे तुमचं काय असणार आहे उत्तर. 36 गुणिला 5 जर केले तर ते किती होतात, 180. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ऑप्शन क्रमांक बी 1/5 हे तुमचं उत्तर असेल. बरं, दुसरी पद्धत काय, ह्याला जर सोप्या पद्धतीने करायचं असेल तर काय, तर ह्याला मला वाटत नाही काही सोपी पद्धत आहे, हीच पद्धत आहे. ठीक आहे, लसावी काढून. त्यानंतरचं नेक्स्ट गणित बघूया काय दिलेलं आहे. T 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 T. त्यानंतर 79 नंबरचा प्रश्न बघा. 7, 12, 18, 14, 19, 20 या संख्येची तुम्हाला काय काढायला सांगितली आहे, सरासरी काढायला सांगितली. मग पहिले सरासरी काढताना या सगळ्या संख्येची काय करावं लागेल, बेरीज करावं लागेल. म्हणजे 7 अधिक 12 अधिक 18 अधिक 14 अधिक 19 आणि अधिक 20. तर यांची बेरीज करताना बघा आपण बेरीज करूया.
सोपी पद्धत काय बेरीज करताना, ह्याला एक द्या कुठून तरी, हा 20 होईल. ठीक आहे, इथून 20 दिला मी, हा 20 झाला. ठीक आहे, ह्याला काय करूया, ह्याला 6 दिले तर हा 20 होईल, हा टोटल 6 करून टाकला, 20 झाला. आणि हा दोन्ही मिळून किती झाले 30. मग आता किती झाले 30 20 20 20, 20 त्रिक 60 आणि 30 90 झाले. 90 छेदामध्ये किती संख्या आहेत, 1 2 3 4 5 6, 6 संख्या आहेत. जेवढ्या संख्या असेल त्यांची बेरीज करायची आणि तेवढ्या संख्येने भाग द्यायचा. म्हणजे 90 भागीला किती येईल 6, 6 संख्या आहेत म्हणून किती येणार आहे 15 सकी 90, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा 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 काय दिलेलं आहे, 85 नंबरचं गणित बघा काय दिलेलं आहे, 12चा घन, 12चा घन वजा वजा 8चा घन वजा 4चा घन. आपण हे बघा घनमूळ हे चॅप्टर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण स्पेशली सोडून दाखवलेलं आहे. 12चा घन म्हणजे किती तर 17 28 होतो 12चा घन. ह्याच्यामध्ये आता ज्यावेळेस वजा चिन्ह असेल आणि त्याचा घातांक दिलेला असेल, जर हा घातांक विषम असेल तर उत्तर पण कसं येतं, विषम येतं. म्हणजे 8चा घन काढायचा, 8चा घन किती येतो तर 512 येतो. 512 आता इथे वजाचं चिन्ह आहे आणि हा तिसरा विषम घात आहे म्हणून वजा 512 होईल. म्हणजे इथे वजा 512 मी लिहितो 8च्या घनासाठी. आणि इथे सेम तसंच 4चा घन घ्या, 4चा घन 64 येतो, पण वजाचं चिन्ह आणि त्यावरती घात हा कसा आहे व विषम आहे. जर समसंख्या असती तर तिथे प्लस झालं असतं, पण इथे विषम संख्या आहे 64. मग याच्यातून हा मायनस करा, हा मायनस करा, काहीतरी उत्तर येईल, किंवा ह्या दोघांची बेरीज करा आणि ह्याच्यामधनं काढा. तर आता मी 512 प्लस 64 यांची बेरीज जर केली तर इथे येतात 6, इथे येतात 7 आणि 576. 1728 मधनं 576 वजा केले तर तुम्हाला उत्तर भेटेल किती, 2 12, बारातनं 7 गेले, खाली उरले 5, हातचा वापस दिला, 7 मधून 6 वजा केले तर खाली उरले 1, म्हणजे 1152. ऑप्शन क्रमांक बी हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा 105 गुणिला 95. आता ह्याला तुम्ही शॉर्ट ट्रिकने कसं करू शकता बघा. शॉर्ट ट्रिक काय, तर तुम्ही 95ला कसं म्हणू शकता की 100 वजा 5 95 होतात. इकडे काय म्हणाल की 100 अधिक 5 म्हणजे 105 होतात. म्हणजे हा काय झाला तुम्हाला इन शॉर्ट ए वजा बी आणि ए प्लस बी. मग हे काय होतं ह्याचं ए वर्ग वजा बी वर्ग, हे तुमचं उत्तर येतं. मग याचा ए वर्ग म्हणजेच किती, 100चा वर्ग, 100चा वर्ग किती होतो, 100वरती 1 2 म्हणजे 4 0 ठेवू, वजा बीचा वर्ग म्हणजे 5चा वर्ग, वजा 5चा वर्ग म्हणजे किती तर 25 येतील. ह्याच्यामधून जर 25 वजा केले तर 75 राहतील, ते म्हणजे 99 75. ही एक शॉर्ट ट्रिक आहे, किंवा तुम्ही कॅल्क्युलेशन करून सुद्धा याचं उत्तर काढू शकता. ठीक आहे.
त्यानंतरचं बघा काय गणित दिलेलं आहे. अखिल 24 दिवसात एक काम पूर्ण करू शकतो, अनुपम हेच काम 12 दिवसात पूर्ण करू शकतो. जर दोघांनी एकत्र काम केले तर तेच काम किती दिवसात पूर्ण करू शकतील? एकच मिनिट थांबा. बरं ठीक आहे, जाऊ द्या, काहीतरी व्ह्यूचा इश्यू येतोय. चला तर कंटिन्यू करूया. काय काय प्रश्न दिलेला आहे? अखिल एक काम 24 दिवसात करतो. आपण ह्या गणिताला LCM पद्धतीने सोडूया. अखिल एक काम 24 दिवसात पूर्ण करतो अखिल, ठीक आहे. अनुपम तेच काम किती दिवसात करतोय? 12 दिवसात पूर्ण करतो. आणि विचारलं की दोघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील, तर याचा लसावी घ्यायचा, 12 आणि 24चा लसावी. मोठी संख्याला पहिले बघायचं, लहान संख्येने भाग जातो का, तर लहान संख्येने मोठ्या संख्येला भाग जातो, म्हणजे 24 हे काय झालं तुमचे लसावी झाले. याला काय म्हणायचं तुम्ही पूर्ण काम की ते 24 खुर्च्या बनवत आहेत, 24 खुर्च्या बनवणार आहे. जर अखिल हा किती दिवस घेत आहे, 24 दिवस घेत आहे 24 खुर्च्या बनवायला, तर तो प्रत्येक दिवशी 24 भागीला 24 म्हणजे एक खुर्ची बनवेल, एक खुर्ची बनवेल, ठीक आहे, एक खुर्ची बनवेल. सेम तसंच जर अनुपम हा एका दिवसात त्याला एक अनुपमला 24 खुर्च्या बनवायच्या आहे आणि तो 12 दिवसात खुर्च्या बनवत आहे, मग प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल, तर 24 भागीला 12, 24 भागीला 12 म्हणजेच 2 खुर्च्या बनवतील एका दिवसामध्ये. मग दोघं मिळून जर एका दिवसामध्ये जर काम केलं तर 2 आणि 1 3 खुर्च्या बनवून होतील त्यांच्या. आणि त्यांना काम किती करायचं आहे तर 24 खुर्च्या बनवायच्या आहे आणि प्रत्येक दिवशी दोघं मिळून 3 खुर्च्या बनवत आहे, तर त्याला किती दिवस लागतील, 8 त्रिक 24 म्हणजे 8 दिवस लागतील, ठीक आहे. त्यानंतर गणित दिलेलं आहे बघा, 2.5चे 20% म्हणजे किती, 2.5चे 20%, तर 2.5चे चे म्हटल्यावर आपण म्हणतो की चाचा चाची चाचे कोणी आलं तर गुणाकार, 20% 20% ह्या टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर डायरेक्ट भागीला 100 करायचं. मग हा शून्य हा शून्य घटला, 20 गुणीला किंवा 2 गुणीला 2.5 म्हणजेच 5 होतात, छेदामध्ये किती आले 10, तर हा शून्य जर कटला तर पॉईंट इकडे लागतो, म्हणजेच फक्त 0.5 हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. त्यानंतर बघा आकाशला एका शर्टवरती 20% सूट मिळाल्यानंतर तो शर्ट त्याला 80 रुपयात पडला. मग आपण काय करतो, 800 रुपयात पडला, 20% सूट दिली म्हणजे काय, तर 100 मधनं 20 रुपये मायनस केले, भागीला 100 केला, मग 800 100 वजा 20 म्हणजेच किती 80, छेदामध्ये किती तर 100, हो सॉरी, उलटं झालं. इथे बघा काय दिलेलं आहे, 20% सूट मिळाल्यावर त्याला तो शर्ट 800 रुपयाला पडलाय. म्हणजेच काय, एखाद्या गोष्टीवरती 20% सूट दिली तर ती कितीला पडायला पाहिजे, ती 800 रुपयाला पडायला पाहिजे. म्हणजे इथे किती येतील, 20, 100 वजा 20 म्हणजे 80. हा 80 तिकडे पाठवा, हा भागाकारात जाईल, हा 100 तिकडे पाठवा, हा गुणाकारात जाईल. ठीक आहे, 80 10 800, 10 गुणिला 100 म्हणजेच किती होतील, 1000 होतील. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर असेल. त्यानंतर बघा 245चा वर्ग विचारलेला आहे. 245चा तुम्हाला वर्ग विचारलेला आहे. आता सोपी पद्धत काय, तुम्ही याचा गुणाकार नाही करत बसायचा. काय करायचं, 5 आहे शेवटी, 5 आहे, 5चा वर्ग किती येतो तर 25 येतो. त्यानंतर 5चा वर्ग 25 येतो. नंतर जे आकडे उरतात 24, याला पुढच्या संख्येने गुणाकार करा फक्त. 24 गुणिला 25, 24 गुणिला 25 किती येणार आहे, तर 24 गुणिला 25, 24चा वर्ग असतो 576 आणि त्यामध्ये परत एकदा 24 ॲड केला तर 24 गुणिला 25 होतो. म्हणजे हे किती होतील, 600 होतील. मग आता शेवटी तर 25 येणार आहे, शेवटी तर 25 येणार आहे, पण त्याआधी किती येतील, 600 येतील. म्हणजे 625 हे काय असेल, तुमचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक डी हे तुमचं उत्तर असेल. त्यानंतर बघा 97 नंबरचं काय गणित दिलेलं आहे. 97 नंबरचं गणित काय म्हणतं, 55 वजा 25 भागीला 5, मी डायरेक्ट इथे भागीला 5 लिहितो, ठीक आहे, अधिक 30. तर बॉडमासचा रूल काय म्हणतो, पहिले भागाकार करा, मग पहिले भागाकार गुणाकार जे असेल ते करा. तर बॉडमासच्या रूलनुसार पहिले भागाकार करूया आपण, कंचे भागागू त्या पद्धतीने. तर 5 5 25 म्हणजे 55 वजा 5, 55 वजा 5 किती असतात, 50, अधिक जर 30 केले तर किती आले, 80. ऑप्शन क्रमांक किती येणार, डी हे तुमचं उत्तर असेल. त्यानंतरचा प्रश्न बघा, एक मोटरसायकल 5 तासामध्ये 120 किलोमीटर जाते. जर तुम्हाला दिलं आहे की इथे 5 तास लागते, 5 तासासाठी 120 किलोमीटर, 5 तासामध्ये 120 किलोमीटर जर ती जात असेल तर 9 तासात किती जाईल? फक्त तिरकस गुणाकार करायचा आहे. 120 गुणिला 9 छेदामध्ये 5 किती येणार आहे, 5 म्हणजे 24, 24 गुणिला 9, 24 गुणिला 9 काय असतं, 9 ने याला भाग द्या, सॉरी गुणाकार करा, 9 चौक 36, हातचे आले 3, 9 चौक 36, हातचे आले 3, 9 दोन्ही 18 आणि 3 किती होतात 21, म्हणजे 216 एवढा किलोमीटर अंतर ते जाणार आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक बी. तर अशा प्रकारे आपण जेवढे गणित होते तेवढे सगळे गणित एकदम फास्ट मोडवरती क्विक रिव्हिजन, क्विक रिव्हिजन नाही म्हणू शकत, क्विकमध्ये घेतलेले आहे. तर ह्याच्यामध्ये एखादं गणित सुटलं असेल तर तुम्ही मला सांगू शकता की ह्याच्यामध्ये आपण हे गणित सॉल्व्ह केलेलं नाही. तर एकदा मी परत एकदा बघून घेतो कोणतं गणित राहिलंय का. ठीक आहे, पहिले 2 नंबरचं झालं, 3 नंबरचं झालं, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 14 केलं, 15 केलं, 21 केला, 22 केला, ते 26, 27, 38 तर सिरीज आहे, 45 केला, 79 केला, 85, 86, 87, 91, 92, 93, 97, 98, 99. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे गणित इथं घेतलेले आहेत आणि मला वाटत नाही एखादंही गणित उरलं असेल. जर तुम्हाला काही गोष्टी कळायला नसतील तर तुम्ही मला ते डाऊट्स विचारू शकता. ठीक आहे, thank you. अभी मैं विदा लेता हूँ आपसे.